आई होणं प्रत्येक स्त्रीच्या जीवनातील सुंदर अनुभव असतो. कुटुंबातील महिला गरोदर असेल तर संपूर्ण कुटुंबच तिचं कोड कौतुक करतं, तिला काय हवं नको ते बघतं. पण अहमदपूर तालुक्यातील मौजे ढाळेगाव येथील एका शेतकऱ्याने लाडक्या गायीचं डोहाळे जेवण धुमधडाक्यात केलं. यानिमित्त अवघ्या गावाला गोड जेवणही देण्यात आलं. या सोहळ्याची पंचक्रोशीमध्ये चर्चा आहे. हौसेला मोल नसतं ही म्हण ग्रामीण भागात प्रचलित आहे. म्हणजे जर एखाद्या गोष्टीची हौस करायची असेल तर खर्च किती होईल याचा विचार केला जात नाही आणि हौस करणारा शेतकरी असेल तर मग विचारूच नका. मौजे ढाळेगाव येथील अल्पभूधारक शेतकरी चंद्रकांत पेड या शेतकऱ्याने चक्क आपल्या लाडक्या गायीचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. यानिमित्त सर्व पाहुणे मंडळी, मित्रपरिवार आणि गावकऱ्यांना आमंत्रण देण्यात आलं. गावातील जवळपास आठशेहून अधिक महिलांनी गायीच्या डोहाळे जेवणाला हजेरी लावली. एखाद्या गरोदर महिलेला ज्याप्रमाणे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतो अशाच प्रकारे सर्व रीतिरिवाज पार पडले. गोठ्यात मंडप घालण्यात आला. यामध्ये लाईट डेकोरेशन करण्यात आले होते. गायीला सजवून ओवाळण्यात आलं. महिलांनी साडीच्या स्वरूपात आहेर देऊन गायीची पूजा करत तिची ओटी भरली. यानंतर सर्वांचे गायीसोबत फोटो सेशनही झाले. गायीला हिरवा चारा, पंचपक्वानांचं जेवण घालण्यात आलं. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, महिला, ग्रामस्थांनी जेवणाचा बेत करण्यात आला होता. शेतकरी चंद्रकांत पेड यांनी दैनिक Saamanaशी बोलताना सांगितलं की देवाची, संतांची, आई वडिलांची आणि वडीलधाऱ्या माणसांची सेवा करून मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. त्याचप्रमाणे गोमातेचीही सेवा करणे क्रमप्राप्त आहे. घरात पिढ्यानपिढ्या गोपालनाचा व्यवसाय केला जातो. गोठ्यातील गायी आमच्या कुटुंबाचाच भाग आहेत, त्यामुळे त्यांचं संरक्षण करणं आणि काय हवं नको ते पाहणं आपलं कर्तव्यच आहे.
दर्शन मात्रे मान, श्रवण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव.